नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे नांगरणी स्पर्धा बघायला. सोबत आज दादे आहे. शाळेला आज त्यांना दांडी मारला नाही. हे बघा, लावणी झालेली आहे, त्यामुळे आता बैलांना आराम असतो, त्यामुळे त्यांच्या पावसाळी स्पर्धा आहेत. ही नाचणी गेली इकडे भांगलतायत आई आणि ए काकी, शर्यती बघायला येतेस काय? हा गाडी गेले, मोठी आणले, टेम्पो आणलाय टेम्पो. ही पावसाळी फुलं आहेत. हिरवागार परिसर आहे. श्रावण महिन्यातला व्ह्यू. मित्रांनो, हे आमचं गावचं मंदिर आहे शंकराचं, आणि हा आजूबाजूचा परिसर आहे, मंदिराचा आवार आहे. हे आत्ताच तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं, सापाड केलं म्हणजे हे इथं मंदिराच्या आवारात जे गवत वाढतं ते पूर्ण काढलेलं आहे. हे मंदिर आहे आमचं ग्रामदैवत मंदिर कुचांबे. आणि आत्ता आम्ही जे स्पर्धा बघायला जाणार ते शेजारच्याच गावात आहेत, नदीच्या पलीकडे गाव आहे कुटरे, तिथे नांगरणीच्या स्पर्धा आहेत.
तर मित्रांनो बघू शकता, आत्ताच एक महिना झाला लावणी झालेली आहे. भात बघा कशी आलेली आहे तिकडे. हे बघा मित्रांनो भात, हे आमचं गावचं मंदिर. हे बघा भात, बघा भात बघा किती दूर दूरपर्यंत लोकांनी शेती केली आहे. बघू शकता मित्रांनो. मित्रांनो बघू शकता भात बांगलनी, हा भात बांगलनी चालू झालेली आहे. हा दाखवा, अशी भात बांगलतात आमच्या इकडे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आमची नदी, म्हणजेच आम्ही ते गणपती विसर्जन करतो. बघू शकता इथं आरतीसाठी जागा केलेली आहे. बघा, मग तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो मी. हे बघू शकता तुम्ही. दोन दिवस जरा पाऊस कमी आहे, सतत ऊन पडत आहे. बघू शकतात आम नदी पूल बांधलेला आहे.
बघू शकता इथे आम्ही आरतीसाठी गणपती बसवतो. हे बघा, आरतीसाठी गणपती बन बसवतो आम्ही इथे. आणि ही आमची गण नदी, गण नदी नदी आहे आमची. इथे आम्ही गणपती विसर्जन करतो. बघा रोज गण नदी आमची.
तर मित्रांनो, ज्या जागेची माहिती तुम्हाला दाद्याने सांगितलीच आहे, आता गणपती विसर्जन करतात, गणपतीचा ढव, गणपती विसर्जनचा ढव म्हणतात. आणि हा आत्ता पूल बांधलेला आहे, झाले एक दोन तीन वर्ष. या पलीकडच्याच गावात स्पर्धा आहेत. हे बघा नदीचं पाणी, आता डॅम फुल झालं आहे, त्यामुळे दरवाजे ओपनच आहेत. पण तिकडं बघा लोक निघालेत सगळे शर्यती बघायला. अजून थोडा वेळ आहे, साडेबारा एक वाजेपर्यंत चालू होते. ही दाद्याची मित्रमंडळी आहे. तुझं नाव काय रे?
बोलिये लाजू नको, युट्यूबला येशील.
फक्त पन्नासच जोड्या.
नाही, घाटी पण गावची पन्नास आहेत, घाटी दुसऱ्या किती येतील.
हां, चॅनलचं नाव विचारतोय दादा, सांग.
गाव आणि शहर, गाव आणि शहर. हा मित्रांनो बघू शकता आमच्या वाडीतली माणसं.
हम्म. विंचू लागलेली माणसं पण आली सांग रे.
नंदिनी लाखन शर्यती बघायला चाललेले आहे. मम्मी हे बघा माझे पप्पा आणि मम्मी आणि ती माझी त्या दोघी जणी बहिणी आहेत माझ्या. मित्रांनो मित्रांनो बघू शकता जोड्या, बैल जोड्या आले.
हम्म.
बैल इकडं बैल जोड्या दाखवतो तुम्हाला.
मित्रांनो, हे आहेत कुंभारखाणी गावचे सुपुत्र धनावडे आणि ही यांची बैलजोडी आहे. हे बघा शर्यतीसाठी आले. याचं नाव काय? याचं नाव काय आहे?
याचा सुंदर.
सुंदर. आणि हा मथुर. सुंदर आणि मथुर यांची जोडी आले कुंभारखाणी गावातून, धनावडे यांची. हे बघा,
ये बैल कुठले
अशाच भरपूर जोड्या आल्यात या शर्यतीसाठी. इकडं मैदान चांगलं आहे आणि त्यांना चरायला पण आहे. तर अजून शर्यत चालू झालेली नाही. खिल्लारी आणि गावठी हे बघू शकता तुम्ही किती बैलांच्या जोड्या आहेत.
चल.
तर दाद्याला वाटतंय शर्यत चालू झाले म्हणून तो सारखा चल चल म्हणतोय. हे बघा
मुला मुलाखत होत असल्याला नाव बी विचारायचं.
खिल्लारी,
चल नाव बी विचार, चल ना नाव.
या सगळ्या बैलजोड्या नंबर येईपर्यंत इथंच असणार आहेत. आता त्यांचे नंबर लागतात, अजून स्पर्धेला सुरुवात झाली नाही. कोकणात लावणी झाल्यावर प्रचलित झाली नवीन पद्धत म्हणजे बैलगाडा शर्यत.
केदारनाथ प्रसन्न, वाघजाई प्रसन्न, कोकरे.
मित्रांनो, देव आंब्याजवळ प- स्पर्धा आहेत. हे सगळे स्पर्धक नदीत आलेत थोडेसे. आणि ही आमची गड नदी, सह्याद्री पर्वतरांगांच्या मधून आलेली नदी आहे म्हणून हिला गड नदी नाव आहे. आणि हे सगळे स्पर्धक सगळे बाहेरून आलेत, आमच्या गावातले नाहीत. नदी बघताय. आणि हा आमच्या गावचा व्ह्यू आहे. मित्रांनो, हे स्पर्धक आलेत. मागच्या वेळेस मी व्हिडिओ केली होती कोकरे गावातली, तर तिथले स्पर्धक आलेत. जे गरम पाण्याचं कुंड होतं तिथले स्पर्धक आहेत ते. मग तुमच्या बैलजोडीचं नाव काय आहे?
आमच्या बैलजोडीचं नाव सुंदर आणि बबल्या.
सुंदर आणि बाबल्या. तर आता कोकणात ही आपली स्पर्धा एकदम जोरात चालते.
लाईव्ह स्पर्धा, लाईव्ह.
हे आमच्या कुचंबे गावचे जाकी आलेत, संतोष चराडे. हो, इकडे बघा ना, कुठली बैलजोडी पळवणार तुम्ही?
ही बघा, ही पळती ती आमची.
आणि ही भाई बागवे, ही बैलजोडी पळते ती त्यांची आहे. तर मित्रांनो, हे बैलजोडीचं पळवायचं मैदान आहे. कोकणकर काय बैलांना आराम करून देणार नाहीत असं मला तरी वाटतंय. अजून गर्दी होईल, स्पर्धा चालू व्हायला वेळ लागेल. तर मित्रांनो, हे मैदान आहे, हे आमच्या गावाशेजारी स्पर्धा आहे आणि आजच्या स्पर्धेचे आयोजक आहेत विलास जोशी, हा माझा क्लासमेट आहे. हं? जोशी, गेल्या वर्षी पण तुमच्याकडे स्पर्धा झाल्या होत्या, मग तुम्हाला कसं वाटतं या स्पर्धेबद्दल? आता लावणी झालंय.
नाही, स्पर्धेबद्दल कसं आपण गेल्या वर्षीपासून चालू केले आहे.
हं.
आता ह्या पहिल्या
हे बघा, सगळी लोक अजून यायचे आहेत, अजून स्पर्धेला सुरुवात झाली नाही, फक्त प्रॅक्टिस करतायत, रस्ता दाखवतायत बैलजोड्यांना.
धावणारी पिंडी आणि चॉकलेट बाबासाहेबचा चॉकलेट पळायला जातोय.
तर मित्रांनो स्पर्धा चालू झाली आणि हे छोटे मेंबर, हे तुम्ही स्पर्धा बघायला आलात का?
नक्कीच गोष्ट आहे.
मग इकडे कुठे चाललात?
जबरदस्त अशी जोडी आहे. डाव्या बाजूला पळणार आहे
होय का, कंटाळले वाटतं स्पर्धा बघून.
सर्वे सर्व भीष्म पितामह आदरणीय बाबासाहेब शिंदेचा लाडका चॉकलेट डाव्या बाजूला पळणार आहे.
आणि इकडं आपल्या अजून जे नंबर आलेच नाही त्या बैलजोड्या झुलतायत.
आणि ज्या पिंट्याने यापूर्वी आपल्या रत्नागिरी जिल्ह्याला वेळ लावलाय तो एवढ्या स्टाईलचा पिंट्या उजव्या बाजूला पळणार आहे.
हे बघा,
जसे हात पळवणार आहे त्या
नदी नाही, हा पर्याच आहे बघा.
ओंकार घाणेकर कोलमळ्यावाला बाबल्या चिले तो सुट्टी मेकर आहे, रामू हुमणे सुट्टी मेकर आहे.
आणि इकडं आपला धबधब्यासारखा आहे. सांगा, ए शाळेत सुट्टी होती का गणपती? मग दांडी मारून आली ते मेंबर. दाद्या पण आहे यांच्यात आणि एकदम रेलिंगवरच थांबलाय.
डुबकी किंग म्हटलं जातं असा स्पेशल गोडवलीचा आकाश दुधंपळ.
आकाश हे काय
आपण पाहतोय जयदेव भांडाकांचा साथ मिळवतोय तो आकाश दुधम स्काय बॉय ज्याला म्हटलं जातं. घे मथुरला, हो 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 घे आतमध्ये घे. वेळ गेला आकाश, वेळ गेला.
हा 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 काय पळतोय बघा राजा.
त्याचा काय मथुर पडतोय बघ.
चल जबरदस्त जबरदस्त.
या आहेत कुशिवडे आणि नांदगाव, आमच्या गणपती विसर्जनला येतात हे बँजू घेऊन.
अरे बाबांनो होतो कुठे? थोडीशी मध्ये मध्ये ऍड पाहिजेच ना.
हे पण आले ते या स्पर्धेसाठी. कुशिवडे आणि नांदगाव एकत्र मंडळ आहे यांचं. तुमची जोडी कोणती आहे?
आता मध्येच मैदान दाखवायला आणू नका. दोन तास तुम्हाला दिले होते अगोदर.
पुष्पा आणि पुष्पा आणि रायफल.
मित्रांनो या ठिकाणी अर्णव सचिन हरेकर
सज्ज आहे. बघूया रुपेश दादा किंजळकर म्हणे दादा आपण टायमिंग जवळ थांबायचे. प्रत्येक मालकाला विनंती आहे, आपली जोडी पळताना आपण मोबाईलच्या टायमिंग जवळ किंवा इकडे दोन्ही साईडला लक्ष ठेवायचे.
यांच्यामध्ये ज्याचं कौतुक विशेष होतं तोच देवा गुरव. पुन्हा एकदा संजय लांडगे वाडा वेसरारकरांचा घरचा साज पळायला येतोय राजा आणि हरण्या. हो राजा, छोट्या हरण्या कसा पळतोय बघा. चल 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 देवा पुढे जाऊ दे. आता भाऊ हे आतमध्ये जबरदस्त वेगाची जोडी आहे.
आला
आजच करायचं नाही या जोडीचा.
देवा देवा देवा
पावाचा जाती आहे जबरदस्त. पंधरा एकोणचाळीस ला मैदान अजूनपर्यंत अव्वल क्रमांक आहे माणसाई प्रसन्न सरळ चौदा चाळीस ला इतिहास रचलाय.
तर मित्रांनो ही मंडळी भेटली होती आपल्याला कोकरे गावात. यांची बैलगाडीची शर्यत होती. हे मेंबर आहेत, हे नवीन आले.
खरं म्हटलं तर रेकॉर्ड ही ब्रेक होण्यासाठीच असतात, पण इथं
हा जुना आहे. गरम पाण्याचं कुंड होतं
नक्कीच
काय घडतं बघूया.
तिथे भेटले होते.
ही जोडी देखील तावाची जोडी आहे.
तुम्हाला बोला कशी वाटते शर्यत आजची आपल्या गावातली?
मुन्ना गुरव, प्रकाश बाटे, उमेश गुरव आणि ही जोडी पळवणार आहे तो सोमदादा गुरव आमचा.
हा एक नंबर.
बघूया सोमा मुन्ना जबरदस्त. पांढरे कमी पडतो, वाढव त्याला जरासं पुढे घे. जबरदस्त जबरदस्त. मुन्ना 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 फिरली काय आता वाढव, येऊ दे जरा. चल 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 येऊ दे. मुन्ना वाढव मुन्ना वाढव. जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. पंधरा बेचाळीस.
ना
बघूया जोडी लावून घेऊ द्या.
खूप खूप जोडी जबरदस्त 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 जोडी बनवतोय. जबरदस्त जोडी निर्वाल मधून आलेली जोडी रेलिंगला घासून जोडी गेले. जबरदस्त जोडी फिरली सुद्धा. अरे आले जबरदस्त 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 वाढव. पडदा कमी पडला, पडदा कमी पडला. जबरदस्त जबरदस्त. हो जोडी आवरा, जोडी आवरा. चौदा चोवीस. हे समोरच्या बाजूला चला जबरदस्त सूर्यदादा जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. अमोल दादा वाट बघतात तिथं. रेलिंगला घासून दिले तशीच जोडी परत येऊ दे. घे आतमध्ये करायला आत्ता वाढव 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 वाढव. सूर्यदादा जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. घे पुढं, घे पुढं. आला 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 आला. पंधरा बारा पंधरा बारा चालणार नाही. मिलिंद दादा गोमाने गुलाल किंग, ज्याच्या पावलामध्ये धमक आहे तो मिलिंद दादा गोमाने. काय करतात जोमाने आज बघूया. खानेकरांचं नाव आज उज्ज्वल करतात काय बघूया. आतापर्यंत काय मिलिंदा मंचुरियनच खात होती वाटतं, काय जरा पण टिपूस नाही त्यांच्या अंगावर या चिखलाचं. या ठिकाणी कबड्डी मधली बरीच मोठी नावं. पप्या कदम काय सगळे शूट करतोय, नादच करायचं नाही. संध्याकाळी गणेश कापरे सगळे शूटिंग टाकणार आहे. मित्रांनो, इथं नेटवर्कचा थोडासा इश्यू असल्यामुळे, नेटवर्क आपल्याला प्रॉपर नसल्यामुळे ही स्पर्धा लाईव्ह आपल्याला दिसत नसेल, पण गणेश कापरेंचं काम नेक असतं. या ठिकाणी आपण पाहतोय अनेक जण आमचे मित्र या स्पर्धेमध्ये दिसून येत आहेत.
आज जबरदस्त मिलिंद दादा, काय वासर मिलिंद दादा पडला तरी काय बैल थांबत नाही. आवरा जोडी आवरा.
या ठिकाणी राकेश घाडेकर म्हणजे मांडकीकरांचा काळू. भैया काय होतंय तुमच्या कॅमेऱ्यात काय येतंय का शूट? भैया विचारे. आणि निश्चितच या ठिकाणी मित्रांनो अप्रतिम मंदार भद्रे, नादच करायचा नाही जॅकीचा. काय झालं काय झालं मंदार, असं काय होतंय? चल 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 वेग वाढवला पाहिजे, वेग वाढवला पाहिजे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ए बाबा कोपऱ्यात निघाला बघा. बैल लावरा, बैल लावरा.
धन्यवाद.